नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पीक विमा भरताना आपण कोणती काळजीही घ्यायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर ID, आधार कार्ड हे 5 वर्षासाठी ब्लॉक लिस्टमध्ये टाकण्यात आले आहेत. त्यानंतर बरेच CSC centre जे त्यांनासुद्धा ब्लॉक लिस्टमध्ये हे टाकण्यात आले मित्रांनो. तर त्याचं कारण काय आहे, तर याची संपूर्ण डिटेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, पीक विमा भरताना आपण काळजीपूर्वक पीक विमा हा भरायचा आहे, जेणेकरून आपला फार्मर ID जो आहे तो लॉक हा होणार नाही किंवा आपला आधार ID किंवा आपलं नाव आहे जे फार्मर ब्लॅकलिस्टमध्ये जाणार नाही. याची संपूर्ण काळजी आपण पीक विमा भरतानाही घ्यायची मित्रांनो. तर चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो, फार्मर ब्लॉक लिस्ट त्या शेतकऱ्यांना टाकणार 5 वर्षासाठी काळी यादीत. फेक क्रॉप इन्शुरन्स, बोगस पीक विमा काढल्यास यापुढे शेतकऱ्यांवरही कारवाई होणार आहे. अशा शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी काळ्या यादीत टाकणार. शासनाच्या इतर योजनांचा आधारसुद्धा ब्लॉकही केले जाणार आहे. बोगस पीक विमा काढल्यास यापुढे शेतकऱ्यांवर कारवाई ही होणार आहे. अशा शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी काळ्या यादीत टाकून शासनाच्या इतर योजनांचा आधार हे ब्लॉक केले जाणार आहे. अशा शेतकऱ्यांना PM किसान, नमो किसान, लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ तब्बल 5 वर्षासाठी मिळणार नाही. तसेच सरकारने नुकतेच 2025-26मधील खरीप आणि रब्बी हंगामासाठी विमा योजनेचा शासन आदेश GR काढला. या GRमध्ये सरकारने बोगस विमा अर्जावर कारवाई करण्याची तरतुदी केलेली आहे. ज्या सर्वे नंबरसाठी क्षेत्रासाठी पीक विमा काढण्यात आलेला आहे त्या क्षेत्राच्या 7/12 उतार्यावर शेतकऱ्याचे नाव नसणे. बघा, काही शेतकऱ्यांनी अर्ज केले लेकिन परंतु त्या त्या शेतकऱ्याच्या उतार्यावर त्याचं नावसुद्धा नव्हतं. अशा शेतकऱ्यांनीसुद्धा अर्ज हे केलेले आहेत. त्यानंतर बोगस 7/12 पीक पेरा नोंदणीच्या आधारे पीक विम्याचे बोगस प्रकरण करणे, दुसऱ्या शेतकऱ्यांच्या तसेच संस्थेच्या क्षेत्रावर बोगस भाडेकराद्वारे योजनेत सहभाग घेणे, विहीर भाडेकरार न करता परस्पर विमा उतरवणे अशा बाबी निदर्शनात आल्या असून सरकारने कायदेशीर कारवाई करण्यासाठी मंजुरीही देण्यात आली. महसूल दस्तावेज फेरफार करून शासनाच्या फसवणुकीच्या प्रयत्नाबाबत महसूल विभागामार्फत तहसीलदारांना स्वतंत्रपणे गुन्हे दाखल करण्याचा अधिकार देण्यात आले आहेत. बोगस विमा घेतल्याने आढळून आल्यास संबंधित खातेदारास काळ्या यादीत टाकून त्याचा आधार क्रमांक पुढील 5 वर्षाकरता ब्लॉक केला जाणार आहे. अशा शेतकऱ्यांना किमान 5 वर्षाकरता शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ देण्यात येणार नाही, असेच GRमध्ये स्पष्ट केले मित्रांनो. तसेच 63 CSC केंद्राच्या विरोधात FRI पीक विमा योजनेत आतापर्यंत शेतकऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद नव्हती. बोगस पीक विमा अर्ज भरल्यामुळे CSC केंद्रावर सुद्धा कारवाई करण्यात आली मित्रांनो. तर FRI दाखल करण्यात आले, तसेच कारवाई करण्यात आलेली. CSC केंद्रामध्ये सुद्धा सर्वाधिक संख्या बीडची, बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त CSC केंद्राची जी संख्या आहे ती बीडमध्ये, कारण की या ठिकाणी सर्वात जास्त बोगस अर्ज जे आहेत ते भरण्यात आले होते. त्यानंतर या ठिकाणी बघा, तब्बल 5,90,000 बोगस विमा अर्ज जे आहेत भरण्यात आले होते. मग मागच्या वर्षीची गोष्ट आहे, तब्बल 5,90,000 बोगस अर्ज हे भरण्यात आले. त्यामुळे 170 CSC केंद्राचे ID जे ते ब्लॉक हे करण्यात आले मित्रांनो. तर फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा आणि CSC सेंटरवाल्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही चुकीचा फॉर्म भरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.